आपण पाहत आहात Action Maharashtra News.
नमस्कार, मी ॲडव्होकेट सचिन कोंडीबा पठारे पाटील. मी आज लाईव्ह तुमच्याकडे यासाठी आलेलो आहे की काल जी घटना घडली त्याच्यानंतर मला असंख्य लोकांचे, माझ्या हितचिंतकाचे, पत्रकार बंधूंचे फोन आले की सचिन दादा, तुम्हाला काय मारहाण झाली का, तुम्हाला काय लागलंय का, तुम्ही कोणत्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहात का? तर ही विचारणा त्यांची काळजीपूर्वक होती, परंतु मी त्यांना विचारलं असं का विचारता तुम्ही मला? त्यावेळेस त्यांनी मला मी जी घटना तुम्हाला सांगतो ती सांगितली. शनिवारीच्या दिवशी शरदचंद्रजी पवार गटाचे आमदार बापूसाहेब पठारे आणि अजितदादा पवार गटाचे माजी सभापती बंडू खांदवे यांच्यामध्ये काही भांडणं झाली, मारामारी झाली. खरं पाहता सदर घटनेची माहिती मला नाही किंवा त्याच्याबद्दल मला काहीच माहीत नाही, परंतु त्या <clears throat> असं मला सांगितल्यानंतर मी माहिती घेण्याचा प्रयत्न केला. माहिती घेतली असता मला सोशल मीडिया आणि न्यूजच्या माध्यमातून ही माहिती मिळाली की असा काहीतरी प्रकार घडलेला आहे. सदरचा प्रकार घडल्यानंतर मला ज्या लोकांचे फोन आले ते फोन येण्याचं कारण असं होतं की गेली 25 वर्ष मी बापूसाहेबांबरोबर होतो, त्यांचा कार्यकर्ता म्हणून काम करत होतो, परंतु गेल्या काही दिवसापासून मी बापूसाहेब पठारे यांच्या संपर्कात नाही. मी आता आदरणीय आमदार, माजी आमदार जगदीश भाऊ मुळीक यांच्या बरोबर आहे. आणि
पण तुमचा नेमका आक्षेप काय?
आक्षेप काय आता?
आक्षेप काय झालं की बऱ्याच लोकांचे मला फोन आले आणि मला मारहाण झाल्यामुळं मी प्रभाग क्रमांक 4 मधून मी भारतीय जनता पक्षातून इलेक्शन माझी मिसेस म्हणजे माझी पत्नी ॲडव्होकेट सोनिया सचिन पठारे पाटील आणि मी आम्ही इच्छुक आहोत आणि लढण्याचा आमचा मानस आहे. आता ह्या घटनेमुळं मला मारहाण झाली, या घटनेमुळं माझी असं मानहानी होती की बाबा का मारहाण झाली. वास्तविक पाहता ज्या सचिन पठारेला मारहाण झालेली आहे तो मी नाही. मला हे सांगायचं की तो मी नव्हे, यात आक्षेप काहीच नाही, परंतु तो मी नाही. आणि जी मी आदरणीय माजी आमदार जगदीश भाऊ मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पक्षाचं काम करतोय आणि मी भारतीय जनता पक्षाचा माझी पत्नी आणि मी उमेदवार आहे. परंतु या घटनेमुळं मला मारहाण झाली, मला मारहाण झाली तर माझं थोडंसं कुठंतरी याच्यामध्ये सामाजिक अधपतन होतंय किंवा माझी अब्रू जातीये, त्याच्यामुळं मी तुम्हाला म्हणजे ही बाईट देतो आहे.
चर्चा कोणी केली?
पेपरला छापून आलं ना.
नाही, नावं कोणी घेतली? कुठल्या बापू पठारे यांच्याकडनं घेतली का त्या खांदवे यांच्याकडनं?
नाही, नाही, नाही.
तुम्ही दावा कसा काय करता की तुमची बदनामी झाली?
पेपरला कालच्या लोकमतला बातमी आहे, त्याच्यामध्ये सचिन पठारे यांना मारहाण झाली, म्हणजे सगळ्याच न्यूज पेपरला बातमी आहे की त्याच्यामध्ये
त्यांच्यावर गुन्हा दाखल, मारहाण झाली ते तुम्ही नाही का असं तुम्हाला?
मला हेच सांगायचं, ज्यांना मला या प्रकरणाशी काही माझं घेणं देणं नाहीये, ज्याला मारहाण झाली तो मी नव्हे. मला हे सांगायचंय तो मी नव्हेच. मुद्दा हा आहे की तो मी नव्हेच.
बापू पठारेंनी नाव घेतलं होतं का तुमचं?
ज्या व्यक्तीला मारहाण झाली तो सचिन पठारे आहे, परंतु तो मी नव्हेच हे सांगण्यासाठी मी आलोय साहेब.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.